मित्रांनो, चोराडे मैदानावर दाखल झालोय आपण आणि उद्याचं 18 तारखेचं दुसा बैल मैदान तुम्ही बघू शकता. कुठं पाण्याची असं साठलेलं किंवा कुठं अशी अडचण नाही आणि ऊन पण पडलेलं आहे, पावसाचं वातावरण पण काय नाही. तर उद्याचं मैदान हे तरी आपण फाटीकडे जाऊया.
नमस्कार.
उद्याचं जे चोराडे मैदान दुसरा बैल नियोजन केलंय, त्याचं काय आता उद्याचं मैदानाचं नियोजन आहे?
उद्याच्या मैदानाचं नियोजन म्हटलं तर नोंदणी बऱ्यापैकी चालूच आहे त्या आणि आजचा शेवटचा दिवस आहे नोंदीचा, त्यामुळं सर्व बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर नोंद करून सहकार्य करावे.
आता पावसाचं काय वातावरण आहे?
पावसाचं काही सुद्धा नाही इकडं पाऊस, बाकी कुठं पडत जरी असला तरी इथं पाऊस काल बी झालेला नाही, आज बी नाही. आता बघू शकता तुम्ही, गाड्या आलेल्या आहेत फेऱ्याला, फेरं चालू आहे. तर शिरसवडीचं रायफलचं मालक बी आलेला आहे, तर त्यांचा फेरा आता सुटला खालनं. सगळं म्हणजे चालू आहे, ओके आहे. फाटी तुम्ही बघू शकता.
आता नोंद किती झाली आहे?
नोंद तरी आता 100च्या आसपास आहे.
100च्या आसपास.
हो.
लाईव्ह लॉट निघणार का कसं?
लाईव्ह निघणार लॉट. गाड्या किती जमू काय बी हो, लाईव्ह लॉटच संध्याकाळी निघणार. 8:30-9ला लॉट निघणार.
बक्षीस कसं असेल?
बक्षिसाचे स्वरूप आहे 71,000 बसणं खाली रेग्युलर. क्वार्टर फायनल आहे, मेगा फायनल आहे. टोटल 42 गाडी मालक गुलालाच जाणार इथून.
म्हणजे उद्याचं जे मैदान दुसरा बैल मैदान आहे ते 100% होणार आहे.
100%. किती बी गाड्या जमू काय येऊ, पावसाचा अजून तरी काय म्हणजे नाही इथं पाऊस झालेला. फाटी आपण बघू शकता, फाटीवर उभा आहे आपण, फेरं चालू आहेत आता.
मित्रांनो बघू शकताय, फाटीवर कुठं पाणी नाही, जसं सांगितलंय तसं फेऱ्याला पण गाड्या चालू आहेत त्या. बॅरिगेट पण लावायचं चालू आहे आणि ज्या फेऱ्याला गाड्या आल्या त्या तुम्ही फेरं चालू आहे इथं.
नमस्कार.
तर आता फेऱ्याला आले, काय नाव?
चंद्रकांत इंगळे, शिरसवडी. फाटी कुठं प्रॉब्लेम नाही, काय पावसाचा पण काय नाही प्रॉब्लेम नाही, चिखल नाही, काय नाही, एक नंबर फाटे.
आता फेरं दिलं, तुम्हाला काय अडचणी आल्या का?
अडचण काय सुधीक नाही, कुठं सुधीक चिखल बिकल काय नाही.
आता पुढं थांबाय बिंबायला काय अशी?
थांबायला हे पण गत जागा आहे खूप, पुढं पण कुठं चिखलाचा हे काय प्रॉब्लेम नाही बैलाच नाही.
आता पाणी साठलेलं कुठं तुम्हाला दिसतंय का असं?
नाही नाही, कुठंच नाही.
तर आयोजक आहेत, काय सांग चाललं आता उद्याचं मैदानाचं?
मैदानचं काय सर, पारंपरिक आपलं मैदान फौजी पॅटर्न म्हणलं की मैदानाचा काय विषयच नाही, रिसरच.
तर मित्रांनो, रिसर मैदान होणार आहे आणि उद्याचं दुसरा बैल मैदान 18 तारखेचं हे 100% होणार आहे.